पंतप्रधान आवास योजना सर्वेक्षणाला लागणारे जॉब कार्डसाठी नागरिकांची उसळली गर्दी. महाराष्ट्रात 2018च्या सर्वेक्षण नंतर 5 ते 6 वर्षानंतर आता पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत ग्रामीण भागात पात्र कुटुंबाचे सर्वेक्षण सुरू असून 15 मे 2025 अंतिम मुदत दिली असून प्रशासन मार्फत ग्रामपंचायत स्तरावर युद्ध पातळीवर सर्वेक्षणाचे काम सुरू आहे. सदरील घरकुलाचे सर्वेक्षण ग्रामपंचायत अधिकारी तसेच आवास प्लस 2024चे मोबाईल ॲप्स मार्फत सेल्फ सर्वे करून घरकुल मंजूर होणार असून याकरिता मुख्यतः रोजगार हमीचे कार्ड महत्त्वाचे असून शहादा पंचायत समितीच्या MRGS विभागात काढण्याचे काम सुरू आहे. यासाठी शहादा तालुक्यातील ग्रामीण भागातून आलेले नागरिकांची गर्दी मोठ्या प्रमाणात उसळले आहे. घरकुल सर्वेक्षणासाठी अवघे 2 दिवस उरले असून आपलं कुटुंब घरकुलपासून वंचित राहणार नाही, आपल्या कुटुंबाचेही सर्वेक्षण व्हावे यासाठी जॉब कार्ड काढण्यासाठी कागदपत्रे घेऊन सकाळपासून नागरिकांनी MRGS विभागात शहादा येथे एकच गर्दी केले आहे. विभागामार्फत जॉब कार्ड काढण्यासाठी 15 टेबलवरती काम जलद गतीने सुरू असून आलेले नागरिकांचे लवकरात लवकर जॉब कार्ड काढण्यासाठी संबंधित अधिकारी व कर्मचारी पूर्ण प्रयत्न करीत आहेत. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.